आज आपण या ठिकाणी महादेव मंदिर भवानी चौक धाराशिव या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी तसेच आपल्या सर्वांच्या प्रेरणास्थान असलेले स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आज जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचा रक्तदान महाकुंभ या अभियानांतर्गत भव्य दिव्य असा रक्तदान सोहळा आयोजित केलेला आहे. या ठिकाणी परिसरातील असं बहुसंख्य भक्तदात्यांनी, रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सेवाभाव आणि त्या पद्धतीनं आपला रक्तदानाचं महत्त्व त्यांनी समजून घेतलेलं आहे. खूप छान पद्धतीनं प्रतिसाद मिळाला आहे. अशा या प्रतिसादाबद्दल जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या संपूर्ण भक्तांकडून अशा प्रकारचे यापुढेही चांगली सेवाभाव कार्य होईल आणि अशा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त आणि स्वामी विवेकानंद महाराज माऊलीच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी चांगला कार्यक्रम झाला, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आमच्या भवानी चौक सत्संग, म्हणजे भवानी चौक ग्रुपचे अध्यक्ष श्री लिमराजदादा डुकरे यांनी पण या ठिकाणी बहुमोल असं सहकार्य केलं. त्यांचंही या ठिकाणी आमच्या संप्रदायाच्या वतीने त्यांचंही अभिनंदन. विशेष करून आमच्या यूट्यूब चॅनलचे श्री खटके साहेब यांनी पण चांगला सहकार्य केलं, त्यांचंही या आमच्या संप्रदायाच्या वतीने अभिनंदन.